महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने महान क्रांतिकारांना अनोखे असे अभिवादन केले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा पैठण व सनशाईन हॉस्पिटल, बीड बायपास रोड, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने शिक्षक बंधू व भगिनीसाठी सनशाईन हॉस्पिटलमध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष राजेश हिवाळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य बळीराम भुमरे, शिक्षण विस्तार अधिकारी शेख मुस्ताक, डॉक्टर अनिल गवळी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अजय गौर, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर फासुद्दीन शेख, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सालेहा केसर स्त्रीरोग तज्ज्ञ होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मेडिक्लेम ऑफिसर शंकरसिंग ठाकूर हे होते. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष योगेश शिसोदे यांनी केले, तर राजेश हिवाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की प्राथमिक शिक्षक संघटनेने जो उपक्रम घेतला आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे. मी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना आवाहन करतो की सनशाईन हॉस्पिटल आपल्यासाठी जी कॅशलेस सुविधा देत आहे त्याचा सर्व शिक्षक बंधू भगिनींना लाभ घ्यावा. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र डुकरे, प्राथमिक शिक्षक संघाचे सरचिटणीस शमशेर पठाण, शमीम पठाण, जुनी पेन्शन जिल्हाध्यक्ष भीमराव मुंडे, जुनी पेन्शन तालुकाध्यक्ष विष्णू भिंगारे, तालुकाध्यक्ष प्रकाश साळुंके, कार्यकारी अध्यक्ष जयसिंग खेडकर, तालुका उपाध्यक्ष महानवर, प्रसिद्धी प्रमुख अरुण राठोड, NCC प्रमुख ताराचंद हिवराळे, सचिव संजय खरात, किशोर झोटे, सदाशिव मोटकर, रमेश हिवराळे, नयूम शेख, माने कोलते, तमीजुद्दीन शेख, मच्छिंद्र जाधव, संतोष गोकुळ, बबन भंडुरे, देशभ्रांत रवी तोडकर, संजय केदार, बाळासाहेब कोपले, मंगीलाल खरात, गोकुळ तारळकर, नामदेव कोले, केसर कादरी, विनय साबळे अवचार आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ star news. वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.